व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी सगळ्यांनी लाईक करून घ्या. तुम्ही लाईक नाही करत आहे, तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते ना, पटपट लाईक करा आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करा. दुसरा बेबी प्लॅन कधी करणार आहे आणि सोनूच्या टायमिंगला तुझं सिजर झालं का नॉर्मल झालं? तर ना दुसरा बेबी प्लॅन म्हणलं ना, यूट्यूबचं पेमेंट आतापर्यंत म्हणलं तर 50-60 तुमचा असा विचार चालला असणार आहे, नक्कीच आहे, त्यात काही विषय नसणारच. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर ठरल्याप्रमाणे मागच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं क्वेश्चन आन्सरचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी पुढचा घेऊन येईल. तर मी कम्युनिटी पोस्ट दिली होती, तुम्ही त्याला मला 13 कमेंट आले होते, पण त्यातल्या अशा 2-3 अशा डबल डबल होत्या, तर त्या कमेंट घेतल्यात आणि अशा थोड्याशा ज्या मागच्या कमेंट होत्या तोच त्या सगळ्या कमेंट घेऊन हा व्हिडिओ मी बनवते. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कंटिन्यू करा, त्यामुळे तुम्हाला जे काही प्रश्न पडले असतील त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. अजून काही कमेंट असतील तर नक्की सॉरी, अजून काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. नेक्स्ट ब्लॉग मी त्याच्यावरती बनवेलच. मध्ये आधी तर मी देतच असते, जे कोणी जास्त मला सारखं सारखं एकच कमेंट करेल तर त्याचे उत्तर मी लगेच देऊनच टाकत असते. इथे कसं बाहेर बसल्यानंतर ना व्यवस्थित दिसतं ना, आतमध्ये बसल्यानंतर ना व्यवस्थित काहीच दिसत नाही, असं ब्लर ब्लर दिसतं आणि बाहेर आलं तर गाड्यांचा आवाज येतो, तर समजून घ्या. तर चला जास्त न वेळ लावता आपण आपल्या क्वेश्चन आन्सरच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि कधी कोणी काही प्रश्न करेल ना त्याचा काही ताळमेळच नाही आहे, त्यामुळं बघा पुढे काय काय कमेंट आहेत त्या. पहिल्यांदा एक गोष्ट क्लिअर करते मी की माझ्याकडे डबल फोन नाही आहे, त्यामुळं मी कागदावरती सगळं लिहून घेतलं आहे, तुमच्या काय कमेंट नाही त्या. तर चला बघूया. पहिली कमेंट आहे जी त्यांनी भली मोठी कमेंट केली, त्यामुळे मला कोणाचं नाव घेता येणार नाही की त्यांनी म्हणजे कोणी काय कमेंट केली ती. मी डायरेक्ट कमेंट लिहिली, नाव नाही लिहिलं त्याचं. तर पहिली कमेंट आहे, यूट्यूबवरून आतापर्यंत किती पेमेंट आलं आहे तुला, तू घर सोडून इकडं का आलीस आणि मुलीला कोणत्या शाळेत घालणार आहेस, इकडे आली तर घर कुठे बांधणार नवीन, इकडे का तिकडे, असे त्यांची कमेंट आहे. त्यांचं नाव मला आता आठवत नाही, मी ती कमेंट वाचली आणि मी लिहून पण घेतली. तर पहिलं आहे की यूट्यूबवरून आतापर्यंत तुला किती पेमेंट आले, तर आतापर्यंत मला 0 पेमेंट आले, कारण 2 यूट्यूब चॅनल होते ते पाण्यात गेली, हे तिसरं उभं केलं आहे, तर त्याचं पेमेंट येईल लवकर तेव्हा तुमच्या संग शेअर करेनच, तुमच्यासोबतच करणार, कोणासोबत अजून करते. आणि दुसरं म्हणजे इकडे का आली? तर जसं मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की यांच्या कामानिमित्त आम्हाला इकडे यावं लागलं, पण ते आम्ही इथंच राहिलो, मग तिकडे गेलोच नाही आहे त्यासाठी. आणि मुलीला कोणती शाळेत घातले तर अजून तरी मी ते सांगणार नाही आहे. जेव्हा आता तर वेगळ्या शाळेत घातले तिला, पण आता ती पुढं आता नंतरनं ॲडमिशन सुरू झाल्यानंतर कोणत्या शाळेत घालेन ना ते नक्की तुमच्या संग शेअर करीनच. आणि घर ऑफकोर्स मी तिकडेच बांधणार आहे, तर नाही बांधणार आहे घर, कारण आपली जागा बेगा तिकडे आहे, त्यामुळं घर मी तिकडेच बांधणार. तर तुमच्या कमेंटचं उत्तर तुम्हाला भेटलं असेल. पुढचं कमेंट बघूया. यूट्यूब पेमेंट विषयी भरपूर कमेंट आल्यात. तर दुसरं असं होतं की तू मंगळसूत्र ते कुठून घेतलं? तर मला ते रिसीव झालं होतं इन्स्टा पेजकडनं प्रमोशनसाठी ते होतं. मी स्वतःहून मला नाही आवडत, त्यामुळे मी ते 1 ग्रॅम वगैरे मी काय घेत बसत नाही. मला इंस्टाग्रामच्या एका पेजकडून आलं होतं, तर मला तुम्ही डबल कमेंट करा, मी त्यांची ID तुमच्या संग शेअर करेन नक्कीच, किंवा इन्स्टाला मला DM करा, मी तुम्हाला त्यांची ID देईन. एक कमेंट आहे की तू बेबी प्लॅन कधी करणार, ते मी लास्ट घेते. दुसरी कमेंट घेते, तू जॉब काय करते, मिस्टर काय जॉब करतात आणि त्यांची salary किती? मी तर House wife आहे, माझ्या चॅनलचं नावच आहे House wife म्हणून. मिस्टर कन्स्ट्रक्शन साईटमध्ये आहेत आणि त्यांना salary त्यांच्या कामावर असतं. जे ते म्हणजे जसं मागच्या मी जेव्हा बनवलं होतं ना हा व्हिडिओ, महिन्याचा आमचा किती खर्च असतो त्यात सांगितले आम्हाला आठवड्याला पेमेंट असतं. तर जेवढे दिवस भरतात तेवढं त्यांना पेमेंट भेटतं. मग कधी 12, 13, 15, 18पर्यंत जातं, सहजासहजी 18पर्यंत जातं, तिथनं पुढं नाही वाढत. आणि ते कंस्ट्रक्शन साईटमध्ये आहे, त्यांचं पेमेंट 15 धडून चाला कटाकटी, तिथनं पुढं वाढलं तर वाढलं, नाही तर नाही वाढत कधी कधी. नणंद आणि दीर म्हणजे जेठ नणंद किती आहेत? मला एक दीर आहे, एक नणंद आहेत. म्हणजे हे तिघं मिळून म्हणजे हे सगळे 3 भावंड आहेत. हे ह्यांचा भाऊ आणि एक नणंद आहे आणि सगळ्यांचे लग्न झालेले आहे, ते सगळे सेटल आहे ते. तुझं यूट्यूब पेमेंट किती आहे? जसं पहिल्यांदा सांगितलं, मला यूट्यूबचं पेमेंट अजून आलं नाही, कारण ऑलरेडी माझे 2 चॅनल खतम आहे, ती तिसरं चॅनल आहे, ह्याच्यावर भेटलच थोड्याच दिवसामध्ये किंवा एका महिन्यामध्ये, 1.5 महिन्यामध्ये मी म्हणलच, कारण मी स्वतःहून सांगू शकत नाही, कारण ते तुमच्यावर आहे. तुम्ही सपोर्ट केला तर लवकरात लवकर भेटेलच मला. ही कमेंट डबल डबल होती, त्यामुळे मी एकदा सांगते. तू सासरी का राहत नाही आहे की तुझ्या सासरची कोणी दिसत नाही आहे व्हिडिओमध्ये? तर त्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही. मी सासरे जरी गेलं तर त्यांना आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला, त्यामुळे मी त्यांना घेत नाही. तिथे गेल्यानंतर सहजासहजी मी व्हिडिओ काढतच नाही, त्यांना आवडत नाही तर त्यांच्या पुढे तरी व्हिडिओ कसं काढणार. आणि राहत मी ह्याच्या आधी सासरीच राहत होते, आता 2, 3, 4 महिने झालं मी इकडे राहायला आले. फरक एवढा होता की आमची एकत्र फॅमिली नाही आहे, आता सगळे सेपरेट सेपरेट झालेत. तर आमच्या सासू सासऱ्यांचंच म्हणणं आहे, जे वेगवेगळं असेल तर त्यांच्या जबाबदाऱ्या त्यांना कळते, त्या एकत्र राहिलं तर आईबापावर जबाबदारी टाकतात, म्हणून सगळ्यांना वेगवेगळं काढून टाकलं आहे त्यांनी. नाहीतर असं कोणता कार्यक्रम असतं तर आमचं सगळं एकत्रच असतं.
माझं गाव कोणतं? तर माझं गाव खटाव तालुका, सॉरी हां, तालुका खटाव आहे. पण खटाव तालुका माझा असेल तर मी मेन खटावात नाही राहत, छोटंसं गाव आहे तिथे राहते. दाळमोडी म्हणून गाव आहे, त्या गावात राहते मी. जवळचं कोणी असेल तर त्यांना माहीत होऊन गेलं असेल. तर खटाव सांगतो कारण आमचा बाजार वगैरे खटाव वडूजलाच असतो, त्यामुळे आता सध्या मी वडूजमध्ये राहते. माझं सासर दुसरीकडे आहे, पण मी वडूजमध्ये राहते. कोणत्या गेम खेळते, कोणत्या गेममधून पैसे कमवते? मी गेम नाही खेळत, एक ॲप आहे खरं सांगते मी, त्याच्यावर मी काम करत होते, पण आता थांबवले कारण मला नेटपॅक पुरत नाही आहे, त्यासाठी मी आता तिकडे जरा दुर्लक्ष केलं आहे. पण इलो इलो म्हणून एक ॲप आहे, त्याच्यानंतर त्याच्यावर काही तुम्हाला व्हिडिओ वगैरे काही टाकावं लागत नाही आहे. फक्त तुम्ही तिथे लाईव्हला जायचं असतं, ते तुम्हाला पेमेंट करतात. जे आपले कोण जसं काय म्हणतात, यूट्यूबला आपण लाईव्ह येतो तेव्हा आपल्याला सुपर चॅट वगैरे देतात ना, तिथं ते गेम असते, म्हणजे काय म्हणतात <laughs> तुम्हाला समजवणं म्हणजे ना पिके लागतो. मी आणि माझी मैत्रीण कोणी असेल ते, तर त्यांना जास्तीत जास्त गिफ्ट करेल तो जिंकतो. ते पैसे मी जरी हारले ना तरी माझे पैसे मलाच भेटणार असतात. तसं काही नाही मी हारले म्हणून माझे सगळे पैसे त्याला जाणार, आपले पैसे आपल्याला भेटतात. पण तो एक रूल असतो की पिके लावायचा, असं ती ॲप आहे. छान ॲप आहे इलो इलो म्हणून. तिथे एजन्सी जॉईन करावी लागते. तुम्ही ॲप खोलल्यानंतर तुम्हाला आपोआप मेसेज पडतील की एजन्सी जॉईन करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. तर तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट करू शकता तुम्हाला काम करायचं असेल तर. आणि अजून एक प्रश्न होता की इंस्टाग्रामवरून तुला किती पेमेंट येतं? तर इंस्टाग्रामवरून काय पेमेंट वगैरे येत नाही आहे. आपण जेवढं प्रमोशन करू, आपण त्याच्यावर जेवढं ब्रँडचं काम म्हणजे ब्रँडला आपल्याला प्रमोशन येतील ना तेवढंच आपल्याला भेटत असतं. आणि जास्त करून इंस्टाला कोणी प्रमोशन घेतं कोणी नाही घेत, कारण आपल्या आयडीला रिपोर्ट पडतो. कारण लोकांना वाटतं ही फसवेगिरी करते, असं करते, तसे करते, म्हणूनसाठी तिकडं प्रमोशनचे जेवढे पैसे भेटतात तेवढंच. कधी कधी आपली ID पण त्यात खड्ड्यात जाते, जशी माझी गेले मी प्रमोशन करून माझ्या IDवर रिपोर्ट पडल्यामुळे ID जरा मायनसमध्ये चालले. पण काही विषय नाही, होतील हळूहळू रिकवर होतं, ते टाईम लागतो थोडासा पण होतं. पुढचा प्रश्न होता, हां, जसं सांगितलं त्याप्रमाणे सांगते. दुसऱ्या बाळाचा विचार प्लॅन कधी करणार आहे? मला स्वतःला माझं वैयक्तिक मत सांगते मी, मला घरातल्यांचं बाकीच्यांचं काही घेणं देणं नाही. मला तरी वाटतं की नको आता, कारण आहे घर आहे इथं, कारण नको वाटतं, कारण ना त्रास आता नको वाटतो दुसऱ्यांचं बघूनच. कारण घरात माझी मावस बहीण आहे ना, तिला एकामागं एक लगेच एका वर्षानंतर लगेच दुसरी मुलगी राहिली ना, तर तिचं हाल इतकं बेकार चाललं असतं, नीट जेवण करायला भेटत नाही, नीट झोप नाही आहे, हिला सांभाळू का तिला सांभाळू असं होतं. आणि कुटुंबात आपल्याबरोबर जर ती वाईट गोष्ट दिसत असेल आपल्याला तर ती नको वाटते आपल्याला का नाही. तसं मला वाटते नको आता हा त्रास, त्या आता त्रासातनं मी वरती आले, कारण सोनूला मी एकटीने सांभाळले. जसं मला 6 महिना झाला ना तसं माझ्या मिस्टरांनी मला इकडे सासरी आणलं आणि 1.25 महिना झाल्यापासून आजपर्यंत फक्त मी सोनूला सांभाळले. कोणीसुद्धा लहानपणी तिला घेतलं नव्हतं. म्हणजे 3-4 महिन्याचे असताना येतात घेतात, तू काम कर बाई आम्ही घेऊन बसतो, असं कोणी घेतलं नव्हतं. माझी मी सांभाळले तिला. त्यामुळे मला माहीत आहे की दुसऱ्याचा जर विचार केला तरी पण मला माझ्या रिस्कवर करावं लागणार आहे, कोणाच्या जीवावर नाही आहे. त्यामुळं बघू, मी नको म्हणते, मला तरी नको आहे, पण कसं असतं एकाला दोन पाहिजेत असा विचार दुसऱ्याने डोक्यात टाकल्यानं वाटतं की हो खरं आहे, तुला नको आहे म्हणून असं नाही की सोनूला तर पाहिजे. ती सारखी म्हणत असते मी एकटीच आहे, मला खेळायलाच कोण नाही, असू दे ना, मी त्याचं सगळं करीन, मी खेळवते, अशी करते तशी करते, मला सांगत असते. पण असं वाटतं सोनूचं भरपूर हाल झालं तर अक्षरशः तिला रडवत, तिला उन्हात घेऊन काम केलं आहे मी. आमचं घर मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल तुम्ही, म्हणजे <laughs> विचित्र होतं सगळं. त्यातनं मी तिला सांभाळले, दिवसभर सांभाळायचे, रात्रभर सांभाळायची, कामं करायचे. म्हणूनसाठी थोडं थांबावं, नाहीतर नकोच वाटतं. बघू. आणि एकतर माझं शरीर मला साथ देणार नाही त्या गोष्टीसाठी आता मला स्वतःला वाटतं, कारण थोडे आजारी पडले तरी मला सहन होत नाही आहे. मग डिलिव्हरी काही सोपी नसते, शरीर पण व्यवस्थित पाहिजे. व्यवस्थित झालं तर विचार करीन, नाही तर राम राम एकावरच असं आहे आमचं. आणि ना सगळ्यांना वाटतं की मी स्वतःहून राहून देत नाही, राहून देत नाही, पण असं नाही आहे काय. देवाच्याच हातात असतं. देव म्हणजे जेव्हा देणार आहे तेव्हा आपण घेणार आहे, त्यामुळं असं काही नाही आहे, होईल तेव्हा होईल. पण सध्या तरी घर बांधल्याशिवाय असा विचार नाही करू शकत आम्ही. मला स्वतःचं घर पाहिजे. पहिल्या वेळेस विचित्र परिस्थिती होती, कोविड होता, डिलिव्हरीसाठी पैसे वगैरे नव्हतं, अचानक घरातनं बाहेर काढलं. पावसाचा दिवस, अक्षरशः असं मोबाईल नव्हता जवळ, सोनूला असं हातात घेऊन दिवस काढले. ती भ्यायची असे विजा विजा कडकडायला लागल्यानंतर ना घर बांधेल तेव्हा विचार करेन. जर मग त्यातनं पण वाटलं की नको आता आपण एकामध्ये खुश आहे तर नाही करणार आम्ही तो विचार. बस झालं, एक आहे ते भरपूर आहे आमच्यासाठी. आणि अजून एक कमेंट होती की सोनूच्या वेळेस तुझं सीझर झालं होतं का नॉर्मल झालं होतं? तर माझं नॉर्मलच झालं होतं, सीझर नव्हतं झालं. माझ्याकडं बघून तर सगळे म्हणत होते की तुझं सीझरच होईल म्हणून, पण नॉर्मल झालं होतं, कारण मी सोसलं होतं. मी दिसते तशी पण काटकपणा आहे माझ्या अंगात बरं का. डॉक्टरसुद्धा म्हणलं होतं, मी थोडे पण ओरडले नव्हते, काही नव्हते, काहीच नाही. डॉक्टरना जाता जाता असं केलं, तुझ्यासारखी पेशंट ना मी आजपर्यंत कधीच बघितली नाही असं, कारण तब्येत कमी होती, त्यामुळं डॉक्टरना पण थोडंसं रिस्की वाटत होतं.
पण झालं होतं चांगलं. मी थोडंसुद्धा ओरडले नव्हते, सगळ्या गोष्टी होत होत्या. मी डॉक्टरांना विचारलं पण होतं मला मुलगी झाली का मुलगा झाला, म्हणजे डॉक्टर फक्तच म्हणायचं बाळाला रडवा, बाळाला असं करा तसं करा, पण मुलीला रडवा असं काही म्हणतच नव्हतं. त्यामुळे मला लय वाटायचं मुलगी झाली का मुलगा झाला आहे, मला तरी मुलगीच पाहिजे होती. पण सगळे पोटाकडे बघून म्हणायचे ना की तुला पोरगा होईल, त्यामुळे थोडी धाकधूक होती. जेव्हा कळलं पोरगी झाली तेव्हा फिलिंग ढगात होती, पण थोडंसं कुठंतरी वाटलं की नको, आता जे आपण सोसले ते तिला सोसावं लागणार का काय. तर जाऊ द्या, तर तुमच्या कमेंटचे उत्तर तुम्हाला भेटले असतील, तर अजून काय कमेंट असतील तर नक्की सांगा. तर जास्त करून माझे यूट्यूब पेमेंट विषय होता, तर येईल मला लवकरच पेमेंट. तुमच्यासंग खोटं बोलून मला काही भेटणार नाही, लवकरच येईल. 1.5 महिना म्हणजे फेब्रुवारी चालू आहे आता, <clears throat> March एंडिंगपर्यंत किंवा पुढं पण जाऊ शकतं, कारण माझे अजून डॉलर इन्क्रीज होत आहेत, अजून नाही झाले, खूप कमी आहेत. 100 लागतात, त्या 100च्या 50च्या निम्मे पण नाही आहेत, मग विचार करा किती असतील. तुम्ही सपोर्ट करा, लवकरात येऊन जाईल आणि लवकर सांगते तुम्हाला किती आलं. तर चला, मंगळसूत्राचे तुम्हाला पाहिजे असेल ना तर मला इंस्टाला DM करा, मी तुम्हाला त्यांची ID share करेन. बाय बाय. हे आता घरी आहे इथं. आणि आज मी मधून भांग पाडला आहे, माझी हेअरस्टाईल सांगा कशी दिसते. तर चला बाय, सोनू गेली शाळेत, ते तोपर्यंत तिला काहीतरी खायला बनवते. Bye bye.